Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 24 कॅरेट गोल्ड पॉलिश कडा डिझाईन्स पाहणार आहोत, ज्या सध्या खूप फॅशनमध्ये आहेत. रोजच्या वापरातही स्टायलिश लुक देतील आणि खराबही होणार नाहीत असे दागिने महिलांना हवे असतात. अशा वेळी 24 कॅरेट गोल्ड पॉलिश कडा डिझाईन हा एक उत्तम पर्याय ठरतो. स्टोनवर्क, ग्लॉसी फिनिश कडा, मॅट आणि डिझायनर पॅटर्न कडा तुम्ही यामध्ये निवडू शकता. सध्या यामध्ये लॉक कडा पॅटर्नही खूप फॅशनमध्ये आहेत. या बांगड्या ओपनेबल असतात, त्यामुळे काढघालीसाठी सोयीच्या वाटतात. त्यामुळे त्या रोजच्या वापरातही पडण्याची किंवा सैल होण्याची भीती नसते. गोल्ड पॉलिशमध्ये अशा बांगड्या निवडल्यास एकदम शाही लुक देतात. सध्या अशा काळ्या मण्यांच्या म्हणजेच ब्लॅक बीड्स गोल्ड फिनिश कड्यांची देखील क्रेज वाढली आहे. सिंपल, पारंपरिक आणि हटके लुक हवा असेल तर ब्लॅक बीड्स गोल्ड फिनिश कडा bangles ऑफिस, घर आणि बाहेर अशा सर्व ठिकाणी घालण्यासाठी उत्तम आणि छान पर्याय आहे. यावर कमी डिझाईन असल्यामुळे खराब होण्याची शक्यताही कमी असते. स्लिम ब्रॉड बॉर्डर कडा. जास्त जाडही नाही आणि पातळही नाही अशा साईजच्या या स्टोनवर्कच्या सोबर फॅन्सी कडा देखील खास ऑकेजनसाठी बेस्ट ऑप्शन आहे. यामध्ये खूप सुंदर सुंदर डिझाईन्सही पाहायला मिळतात. स्टोनवर्कच्या bangles या रिच आणि क्लासी लुक देतात. यात हलकी नक्षीदार डिझाईन असते, जी आकर्षक वाटते, पण रोजच्या वापरासाठी सोयीस्कर असते. यामध्ये सुंदर पर्ल वर्क देखील मिळेल. मॅट फिनिश bangles. ज्यांना जास्त चकाकी नको असते त्यांच्यासाठी हे प्रकार उत्तम आहेत. व्हाईट गोल्ड बांगड्या. आधुनिक लुकसाठी या प्रकारात सोनेरी आणि पांढऱ्या सोन्याचे मिश्रण असते, जे एक क्लासी आणि रिच लुक देते. यामध्ये खूप सुंदर सुंदर पॅटर्न देखील पाहायला मिळतात. स्टड बांगड्या. खडे किंवा रंगीत स्टोन लावलेल्या बांगड्या, ज्या पार्ट्यांसाठी घालण्यासाठी योग्य ठरतात. गोल्ड फिनिश बांगड्या निवडताना टिकाऊपणासाठी 22 कॅरेट सोने उत्तम मानले जाते. जर रोज वापरायच्या असतील तर साधे डिझाईन निवडा आणि जर विशेष प्रसंगासाठी असेल तर भारी हेवी डिझाईन तुम्ही निवडू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.